आज नरखेडच्या जनतेनं इतक्या भरघोस मतांनी मला विजय केला. मला वाटते आजच्या दिवशी जर नरखेडच्या संतांचं नामकरण केला नाही तर कुठेतरी कमी होईल. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांचा जयघोष होणं आवश्यक आहे. बोला अमृत महाराज की, ऋषीश्वर महाराज की, ज्वालागीर महाराज की, उदासी महाराज की, ज्ञानबाग सय्यद साहब की, आनंद विहार की, लुम्बानी विहार की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. आज लोकशाहीचा पर्व होता आणि या उत्सवामध्ये माझ्या नरखेडच्या सर्व जनता, जनार्दन, मायबाप सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. आज या कार्यक्रमात आपल्या आभार सभेसाठी ज्यांच्या नेतृत्वात, ज्यांची सावली म्हणून आम्ही काम करत आहे, असे आमचे आदर्श विकास पुरुष चरणसिंगजी ठाकूर साहेब, ज्यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, ते आमचे शामराव काका बारई, सुदर्शनजी नवघरे, अफरोज खा पठाणजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या मंडलचे अध्यक्ष संजयजी कांबळे, शहर अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर, या ठिकाणी काटोलून आलेले आमचे कठाणे सर, आपले चिखले साहेब चिखले साहेब जिल्हा परिषद उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे भूतपूर्व टीमचे सदस्य भारतजी अरमरकर, या ठिकाणी संजयजी वैद्य, आज या ठिकाणी साहेबरावजी वगाळे, मनीषजी दुर्गे, या ठिकाणी सर्व भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकासाठी उभे असलेले आणि निवडून आलेले सर्व उमेदवार, पराभूत जरी झाले पण ताकदीनं लढलेले सर्व उमेदवार आणि मायबाप जनता, आपण दिलेली प्रेमाची चादर इतकी मोठी आहे इतकी मोठी आहे की मी स्वप्नातही विचार करू शकत नव्हतो. इतकी मोठी चादर आपण मला या ठिकाणी प्रदान केलं आणि त्याचं ओझं सांभाळण्यासाठी मी ईश्वरचरणी फक्त एकच प्रार्थना करतो, एकच प्रार्थना करतो की ज्या तरीकेने तुम्ही मला निवडून दिलाय, ज्या ताकदीनं मला निवडून दिलाय, माझ्यामध्ये ईश्वराला मी एक प्रार्थना करतो, मला जीवनामध्ये तुम्ही दिलेलं जे वैभव आहे त्याच्यात गची बाधा, गर्वाची बाधा पहिले मला येऊ नको देऊ, हे ईश्वरचरणी नतमस्तक मांडतो. माझ्या सर्व नगरसेवकांनाही विनंती राहील, नगर निवडून आलेल्या सर्वांची विनंती राहील, कधी गर्व नका करू, कारण गर्वाची बाधा सगळ्यात मोठी आहे, अभिमान सगळ्यात मोठा आहे. हे जर कोणी असेल तर ही जनता मायबाप जनता आहे की ज्यांनी मला या ठिकाणी पोहोचवलं, नाही तर एक मिनिट लागणार नाही, पुढच्या वर्षी मी खाली उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण या जनता आहे. मला माहित आहे याच्या आधी नगराध्यक्ष झाले, सगळे झाले आहे. कदाचित ही गोष्ट अभिमान सांगतो, आजपर्यंत या दुनियामध्ये, या नरखेड शहराच्या इतिहासामध्ये कधी झालं नाही की एक नगराध्यक्ष राहिलेला माणूस जो मागच्या वेळेस निवडून आला होता आज चौथ्या नंबरवर जाते. त्याचं जर कोणतं कारण असेल तर ते फक्त तुमचा संपर्कात नव्हता, तुमच्या गावाची दिशा बदलवण्याची ताकद त्यांनी केली नाही. मला माहित आहे तुमच्या अपेक्षा खूप आहे. गेल्या नरखेड गेल्या पन्नास वर्षाचं नरखेड एका मिनिटात बदलवण्याची क्षमता कदाचित माझ्याजवळ नाही आहे, परंतु मला एवढा स्वार्थ अभिमान आहे, मी एवढं ताकदीनं सांगू शकतो की या ठिकाणी चरण भाऊ सारखा आमदार ज्याच्या सावलीत आम्ही इच्छा आहे ते माझ्यासाठी दौडल्याशिवाय राहणार नाही, नरखेड शिवाय दौडल्याशिवाय राहणार नाही, ह्या माझा अधिकार. मला माहित आहे देवाभाऊ ज्यांनी देवाभाऊ ज्यांनी माझ्यासाठी एवढ्या याच्यामध्ये व्यस्ततेमध्ये फोनवर संदेश देऊन तुम्हाला सांगितलं की यावेळेस तुम्ही मनोजला निवडून द्या आणि तुम्ही मानलं, देवाभाऊ सुद्धा मला तुम्हाला कुठं निराश करणार नाही. मी ज्या ज्या गोष्टी चांगल्या फाईल घेऊन जाईल ते काम केल्याशिवाय राहणार नाही, याची सुद्धा मला अभिमान आहे. आणि मला मला पूर्ण विश्वास आहे की मला देवाभाऊ राहील. या जिल्ह्याचे ऊर्जावान पालकमंत्री चरण आपले चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे का तुम्हाला माहित आहे, दौडता फुडता काम करण्याची मशीन गन आहे. असा माणूस माझ्यासोबत आहे जो माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणते, मनोज तू सांगितलेला हर एक शब्द मी पुरा केल्याशिवाय राहणार नाही. ही माझी ताकद आहे आणि खरी ताकद आहे तुम्ही. तुम्हाला खरोखर सांगा, मला इथं जेवढे माझे बांधव बसल्या, महिला बसल्या, खरोखर आपल्याला नरखेड चांगलं बनवायचं आहे? सगळ्यांना सांगा, पक्क चांगलं नरखेड बनवायचं आहे, काटोल सारखं बनवायचं आहे. मला साथ द्या, मला साथ द्या. गावामध्ये स्वच्छता करायची जिम्मेदारी जेवढी नगर परिषदची आहे तेवढी तुमची बी आहे, हेही लक्षात ठेवा. तुम्ही साथ द्याचा शब्द दिलाय मला. कुठेही गावामध्ये कुठेही कचरा फेकू नका, कुठेही पिचकाऱ्या मारू नका. गाव आपलं चांगला दिसलं पाहिजे. गावाचं नाव काही लोकांनी म्हटलं, मी माझ्या भाषणामध्ये प्रत्येक ह्याच्यात बोललो की काही लोकांमध्ये एवढी उदान सिद्धांत आली आहे की नरखेडमध्ये बोलते की ग्रामपंचायत झाली पाहिजे. पण तुमचा साथ जर राहिला, चरण भाऊचा साथ राहिला, बावनकुळे साहेबाचा साथ राहिला, देवाभाऊचा साथ राहिला, नरखेडचं हर एक माणूस नरखेडवर अभिमान केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आमदार साहेब, तुमच्यामुळे मी निवडून आलो. आमदार साहेब, तुमच्यामुळे मी निवडून आलो. तुम्ही शब्द दिला, बावनकुळे साहेबांनी शब्द दिला, देवाभाऊंनी शब्द दिला. आता हे जनता मला विचारते आहे, साहेब आमच्या न नाही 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 साहेब, अपेक्षा आहे. हे एवढं प्रेम, इतिहास घडलाय भाऊ इथं, इतिहास. एकावन्न टक्के मत कधी कुठच्या नगर अध्यक्षाला मिळाले नाही इथं. इतिहास घडलाय. त्याची चादर एवढी मोठी आहे, एवढं ऋण एवढं मोठं आहे. आज तुम्हाला हे फेडा लागल. या ठिकाणी नदी सौंदर्यीकरणाचा प्रकल्प करावाच लागल. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय झालं पाहिजे, हे तुम्हाला करावंच लागल. मला जरी इथं एकतीसशेची मत लीड दिली आहे भाऊ, पण तुम्ही तुम्हाला हे सांगतो, शेहेचाळीसशे बेचाळीसशे मताची लीड तुम्हाला या नरखेडनी दिली आहे. ऋण फेडावं लागल. आणि भाऊचा मी सावली म्हणून काम करल, मला माहित आहे. चरण भाऊ थांब एक मिनिट. चरण भाऊ एक कसं व्यक्तिमत्व आहे, जे असं व्यक्तिमत्व आहे, मी पाहिलं नाही निवडून निवडणूक झाल्याच्या नंतर थांबलं. मी तुम्हाला शब्द देतो, त्यांच्यामध्ये सावलीमध्ये राहून एकही दिवस थांबणार नाही, तुमचे काम केल्याशिवाय सोडणार नाही, नरखेडच्या आशा आकांक्षा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच मी या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी भरपूर काही बोलायचं आहे. आता शब्द तुम्ही दिलाय की तुम्ही माझ्यासोबत राहणार आहे आणि मी तुमच्या सोबत राहणार आहे. गावाचा विकास झाला पाहिजे, सगळ्याची भावना आहे. कुठंतरी फक्त एक गोष्ट करा, जी मातृभूमी आपली नरखेड मातृभूमी आहे, ज्या मातृभूमीमध्ये अपशब्दामध्ये बोलू नका. मी तुम्हाला ह्या मातृभूमीचं ऋण फेडासाठी आपण काम करायचं आहे. तुम्ही आम्ही लहान लहान सगळेजण लहानपासून मोठ्याचे भविष्य या ठिकाणी घडवायचे आहे. आज आपल्याला नरखेडच्या वर हे डोळा उचलणारे जे लोक आहे त्यांना थांबवायचं आहे. तुम्ही आपल्यामध्ये कुठंतरी पॉझिटिव्हिटी आणा लागल, आपला आपल्या विचारसरणी बदलावा लागल, सकारात्मक ठेवून नरखेडच्या बद्दल एकूण एक गोष्ट करायची आहे. असं तुम्ही म्हणू शका म्हणू शकत नाही की नरखेड हे करू शकत नाही. मी दाव्यानं सांगतो, नरखेडची जनतामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, ते कोणतंही काम असं ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे माझी ताकद. म्हणून तुम्हाला एकच म्हणतो आणि आमदार साहेबांना विनंती करतो की हे जे पांघरून घातलं आहे या ज्या जनतेने या ठिकाणी, मला माहित आहे की मला या ठिकाणी बाकीचे सगळे लोक हे देणार आहे, परत मी या ठिकाणी या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये, कारण आजची आभार सभा आहे, आज आभार सभा असते वेळेस मला माहित आहे राजकीय द्वेष एका पटलावर राहते, विरोधकही असन गावातले, तरी आमच्या गावात चांगली प्रथा आहे की विरोधकही एकमेकासोबत बोलतात. मी माझ्या विरोधात जे कोणी लोक उभे राहिले त्यांचा सुद्धा आभार मानतो. कुठंतरी माझ्या तोंडून एखादा शब्द कमी जास्त निघाला असेल त्याची मी माफी मागतो. मी त्या ज्या लोकांनी जे पडले आहे, माझे निवडून आलेले उमेदवार किंवा अजून पराजित झालेले उमेदवार जे पडले आहे, त्या उमेदवारांनी जे जनतेला, मायबाप जनतेला दिलेला शब्द असेल, एक येऊन एक गोष्ट, ते जरी लोक माझ्याजवळ आलं, मी कुठं द्वेष भावना न ठेवता मी ह्या नरखेडच्या जनतेसाठी आणि आजपासून मला माझ्या आज झालं, आतापर्यंत इलेक्शन संपलं, बाकीच्या काय राजकारण केलं मला माहित नाही, पण माझं राजकारण तुम्हाला सांगतो, मी द्वेषाचं राजकारण करणार नाही. या ठिकाणी माझा विरोधक जरी माझ्याजवळ आला तरी मी त्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही, ही सुद्धा शब्द देतो. मी तिचा आभार मानतो. आज नरखेड मधल्या सगळ्या जवानापासून तर तरुणापासून आज सगळ्यांचा आभार मानतो.
महिला लाडक्या बहिणी, माती मा, माझ्या माता भगिनी यांचा सुद्धा आभार मानतो की त्यांनी एवढा मोठा विश्वास दाखविला. आणि <clears throat> इतकंच नाही तर या ठिकाणी आपल्या गावाचं कुठेही नाव गालबोट लागलं नाही. पुऱ्या इलेक्शन भर मध्ये कोणाचा तंटा झाला नाही, कोणाचं भांडण झालं नाही, एकमेकाचं क्लेश काढला नाही. त्याबद्दल सुद्धा सगळ्या विरोधी पार्टीच्या उभे असलेले उमेदवार त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. या ठिकाणचे प्रशासनाचे आभार मानतो, या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी चांगला बंदोबस्त ठेवला, चांगले काम ठेवलं, त्यांचं सुद्धा आभार मानतो. आणि परत आपण आपले मायबाप जनतेची मी सगळ्याचे मनपूर्वक आभार मानतो की आपण मला इतकं भरभरून मत दिलं. परंतु अजून एक नारा द्यायचा आहे, नरखेड जिंदाबाद करायचा आहे आपल्याला. पुढचं येणारा नरखेड जिंदाबादच राहिला पाहिजे, नरखेड जिवंतच राहिला पाहिजे, दौडता हुआ नरखेड राहिला पाहिजे. बोला नरखेड की, नरखेड की. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय विदर्भ.